लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
देवणीजवळ बस दुचाकी अपघात, दुचाकीस्वार दोघे ठार. देवणी निलंगा राज्यमार्गावर देवणी येथील लुल्ले यांच्या पेट्रोल पंपजवळील अरुंद पुलाजवळ उदगीर आगाराची सोलापूर उदगीर बस व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकीवरील एकजण जागीच ठार झाला आहे, तर दुचाकीवरील अन्य एकजण गंभीर जखमी अवस्थेत उदगीर येथे रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाताना त्याचाही मृत्यू झाला आहे. हा अपघात रविवारी सव्वीस ऑक्टोबर रात्री साडेसातच्या सुमारास झाला. अजय हरिदास रणदिवे वय सव्वीस वर्षे व अस्लम रशीद शेख वय बावीस वर्षे, दोघेही राहणार वेळेगाव, तालुका देवणी असे मयत दुचाकीस्वारांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की देवणीहून वेळेगावकडे जाणाऱ्या दुचाकी व समोरून येणारी उदगीर आगाराची सोलापूर उदगीर बस क्रमांक एम एच चोवीस ए यू ऐंशी चौसष्ट यांची समोरासमोर धडक लागली. झालेल्या या अपघातात दुचाकीवरील एकजण जागीच ठार झाला, तर अन्य एकजण उदगीर येथे उपचारासाठी घेऊन जाताना मरण पावला. घटनास्थळी देवणी पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.